Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यामुळेच आज आपण या पूजेसाठी लागणारा prasadacha sheera कसा करायचा ते बघणार आहोत. सत्यनारायणाचा प्रसाद कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. त्याचं सगळं प्रमाण हे सव्वाच्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. मग ते सव्वा वाटी असो, सव्वा कप असो किंवा मग सव्वा किलो असो, कुठलंही प्रमाण घ्या, पण ते सव्वाच्या प्रमाणात असतं. आज जो आपण prasadacha sheera बनवणार आहोत त्याचं अचूक प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे. शिवाय ते प्रसाद म्हणून हातात द्यायचं असेल तर ते किती लोकांना पुरेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे सगळ्यांच्या घरात जी वाटी असते या वाटीचं प्रमाण मी घेणार आहे. सगळं साहित्य मी या वाटीने सव्वा सव्वा वाटी घेणार आहे. त्यासाठी मी इथे सव्वा वाटी जाड रवा घेतलाय. जाड रवा घेतल्यामुळे शिरा बराच वेळ मोकळा मोकळा राहतो आणि चिकटही होत नाही. सव्वा वाटी साजूक तूप आणि सव्वा वाटी साखर, तसेच 1 केळी, 1 चमचा वेलची पावडर, 7 ते 8 काजू बदामाचे काप आणि 3 ते 4 तुळशीची पाने. सोबतच एका चहाच्या भांड्यात आपल्याला घ्यायचंय सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध. सुरुवातीला आपण हे दूध आणि पाण्याचं मिश्रण एका गॅसवर गरम करायला ठेवूयात. शिऱ्यासाठी ही कढई गरम करायला ठेवली आहे. सव्वा वाटी तुपापैकी यात आधी 2 चमचे तूप टाकायचंय. तूप चांगलं गरम झालं की हे ड्रायफ्रूट्स आपल्याला फक्त 2 मिनिटे यात फ्राय करून घ्यायचे. काजू बदाम फार नाही, फक्त 2 मिनिटे याला मंद आचेवर तळायचे. आता ते लगेच आपण काढून घेऊ. आता या तुपात आपल्याला हे शिल्लक राहिलेलं सगळं तूप टाकून घ्यायचं आणि तूप चांगलं वितळलं की त्यात टाकायचा हा सव्वा वाटी रवा. रवा आपल्याला मंद आचेवरच 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचा. रवा चांगला फुलेपर्यंत भाजायचा, म्हणजे रवा हलका फुलका होतो आणि शिरासुद्धा चांगला मोकळा सळसळीत होतो. असं चांगलं याला भाजून घेतलं ना तर शिरासुद्धा चिकट होत नाही. मंद आचेवरच सारखं ढवळत याला परतत राहायचं आहे. हे बघा, रवा मस्त आता फुललेला आहे. 2-3 मिनिटे आपण याला चांगलं भाजून घेतले. रवा आणखी पूर्ण भाजलेला नाहीये, पण त्याआधीच यामध्ये केळीचे कट केलेले काप टाकायचे.
तर केळीचे काप रवा अर्धवट भाजले गेला मग घातले तर तुपामध्ये ते छान असे तळले जातात आणि त्याला छान चवही येते आणि त्यामुळे ते काळेही पडत नाही. केळी जर आपण वरून घातली तर ती काळी पडते, त्यामुळे त्याला वेगळाच वास येतो, म्हणून ती अशी रव्यासोबत भाजून घ्यायची. केळी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा याला 4-5 मिनिटे मंद आचेवर परतून घ्यायचं. केळी आणि रवा छान भाजला जातोय, तो थोडासा आता हलका होत चालला आहे. केळीसुद्धा यासोबत छान भाजली गेली आहे. मस्त केळी आणि रवा भाजलेला सुगंध येतोय. आता हे 4-5 मिनिटे आपण छान भाजून घेतलं आहे. त्याचा रंगही बघा थोडा आता बदलला आहे. या स्टेजला आपण इथे हे दूध आणि पाण्याचं मिश्रण जे गरम केलं होतं ते यात थोडं थोडं टाकून मिक्स करू. गॅस कमी करूनच हे मिश्रण यात टाकायचं आहे, नाहीतर हे एकदम कढईच्या बाहेर येईल. आणि हे पूर्ण दूध पाण्याचं मिश्रण टाकल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक रवा असेल तर यात गुठळ्या होण्याची शक्यता असते. गॅस कमी ठेवूनच या गुठळ्या त्या मोडून घ्यायच्या. पण आपण इथे जाड रवा घेतलाय त्यामुळे याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर हे बघा, याला मी चांगलं मिसळून घेतलंय. अगदी मिनिटभरातच रव्याने दूध आणि पाणी शोषून घेतले. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे याला वाफ आणायची. आता यावरचं झाकण काढायचंय. हे बघा, रवा आता तूप सोडू लागलाय. याचा अर्थ रवा आपला चांगला भाजला गेला आहे. एकदा आपण छान याला असं मिसळून घेऊ. या स्टेजला आपण इथे टाकणार आहोत 1.25 वाटी साखर आणि ही साखर या रव्यामध्ये गॅस कमी ठेवूनच मिसळून घ्यायची आहे. केळीचे कापसुद्धा यात अजिबात दिसत नाहीये, ते सुद्धा यात चांगले मिसळले गेले आहे. साखर सुद्धा आता यात विरघळली गेली आहे. रव्यामध्ये ती आता पूर्ण एकजीव झाली आहे. आता गॅस कमीच ठेवून यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं. 2-3 मिनिटानंतर यावरचं आता झाकण काढायचं. तर बघा, तूप मस्त वर तरंगू लागलंय आणि बघा मस्त दाणेदार असा prasadacha sheera दिसतोय. तुम्हाला टेक्स्चरवरूनच कळत असेल, तो अजिबात चिकट दिसत नाहीये. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये वेलची पावडर, आपण जे काजू बदामाचे काप तळून घेतले होते ते यात टाकायचे आणि सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडिएंट तुळशीची पाने यात टाकायची आणि फक्त याला असं एकदा मिक्स करून घ्यायचं. तर आपला मस्त दाणेदार असा prasadacha sheera तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. तर हे जे आपण प्रमाण घेतलं होतं ते तुम्ही हातात प्रसाद म्हणून देत असाल तर 20 ते 22 लोकांसाठी ते एकदम अचूक असं प्रमाण आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका.